प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत राहा अपडेट भांडणाचा राग मनात धरून कारवे तालुका खानापूर येथील राहुल गणपती जाधव वय पस्तीस या तरुणाचा गुप्ती व तलवारीने डोक्यात वार करून तसेच हॉकी स्टिकने मारून खून करण्यात आला ही घटना कारवे येथे स्मशानभूमी नजीक असलेल्या रस्त्यावरील पुलावर रात्री बारा वाजण्याच्या सुमारास घडली याबाबत मृताचा भाऊ राजाराम गणपती जाधव कारवे यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली संभाजी व गजानन गोपीनाथ शिंदे मंगरुळ तालुका खानापूर अमृत शहाजी माळे नयन रंगलाल धाबी प्रफुल्ल कांबळे रोहन रघुनाथ जाधव नितीन पांडुरंग जाधव सर्व राहणार कारवे तालुका खानापूर अशी संशयितांची नावे असून मानिक परीट गजानन शिंदे व नयन धाबी या तीन संशयितांना ताब्यात घेतल्याचे पोलिसांनी सांगितले राहुल जाधव व संशयित आरोपी यांच्यात असलेल्या जुन्या भांडणाच्या रागातून संशयितांनी बेकायदेशीर जमाव जमवून शस्त्र बाळगून राहुल जाधव यांच्या चार चा काचा फोडल्या तलवारीने डोक्यात वार करून खून केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे वरील संशयितांवर गुन्हा दाखल केल्याचे व अन्य हल्लेखोरांचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले पोलीस उपनिरीक्षक व्ही जी एळेकर तपास करत आहेत